प्रज्वलन झाल्यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या आग्रहाला मान देऊन उपस्थित असलेले मान्यवर, या मान्यवरांचा छोटेखानी सत्कार समारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पार पडतोय. प्रथमतः करमाळा तालुक्याचे आमदार आदरणीय आबांच्या सूचनेचा सन्मान करतो. पोथरे नगरीचे अभिमानास्पद भाचे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोथरेचे माजी विद्यार्थी, आपल्या सर्वांचे अनमान शान, महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती आदरणीय नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांचा सन्मान आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होतोय. मी सन्मान स्वीकारण्यासाठी आमंत्रित करतोय आदरणीय नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब, सभापती विधान परिषद महाराष्ट्र राज्य यांचा सन्मान करण्यासाठी ग्रामपंचायत पोथरेचे सरपंच तथा प्रथम नागरिक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोथरेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक स्टाफ, सर्व ग्रामपंचायत सदस्य या सर्वांना आमंत्रित करतो की आपण आपल्या सर्वांच्या वतीनं, संपूर्ण ग्रामपंचायत आणि पोथरे ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय साहेबांचा सन्मान करावा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोथरेच्या सर्व स्टाफला विनंती आहे की आपण विचारपीठावर यावं. तद्वतच करमाळा तालुक्याचे विकासप्रिय आमदार आदरणीय नारायण आबा पाटील साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांचा सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करतोय विष्णू रंगले, माजी सरपंच, ग्रामपंचायत पोथरे.
दादा समोर थोडं साईड लावा. त्यांचा टीका होऊ दे. अरे ग्रुप फोटो ग्रुप फोटो घेताना घेऊ नका.
मनामनाच्या गाभाऱ्यात मूर्ती आपली सजली, मनामनाच्या गाभाऱ्यात साहेब मूर्ती आपली सजली. स्वागतास खास आपुल्या वाहतो ही सुमनांजली, वाहतो ही सुमनांजली. स्वागत नसे हे फक्त आहे हा तर फक्त जिव्हाळा. आदरणीय साहेब, स्वागत नसे हे फक्त हा तर आहे जिव्हाळा. आपल्या पदस्पर्शाने पावन झाला हा सोहळा, आपल्या पदस्पर्शाने पावन झाला हा सोहळा, पावन झाला हा सोहळा. ज्यांच्याकडे पाहिलं की या पोथरे गावामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाचा अभिमानानं ऊर भरून येतो. ज्यांच्याकडे पाहिलं की आम्हाला देखील वाटतं, आमच्या पोथरे गावामध्ये प्रत्येकाला राहणाऱ्याला वाटतं की साहेब फक्त माझे, अशा प्रकारची अभिमानास्पद भावना ज्यांच्या माध्यमातून आमच्या मनामध्ये निर्माण होते ते व्यक्तिमत्व आज आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन पोथरे नगरीमध्ये उपस्थित आहे. आदरणीय साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत, आगतम स्वागतम सुस्वागतम. आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून विचारपीठावर उपस्थित करमाळा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर अमित कदम साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. आदरणीय डॉक्टर अमित कदम साहेब. प्रशासनातील सामाजिक बांधिलकीमय व्यक्तिमत्व. खऱ्या अर्थाने प्रशासनामध्ये काम करत असताना आपल्या अधीनस्थ कर्मचाऱ्याला सन्मानाची वागणूक देणारे महाराष्ट्रातील एकमेव द्वितीय अधिकारी डॉक्टर अमित कदम साहेब. करमाळा तालुका हमाल पंचायत समितीच्या वतीने देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. साहेबांच्या सूचनेप्रमाणे साहेबांच्या सूचनेप्रमाणे सन्मानानंतर घेऊयात. यानंतर सत्कार मूर्तींचा परिचय आपल्या सर्वांना देतोय.
आदरणीय नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे अडुसष्ट रोजी झाला. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण प्राथमिक शाळा चोंडी या ठिकाणी झालं. पाचवी ते सातवीपर्यंत शिक्षण आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोथरे या ठिकाणी झालं. आठवी ते दहावी पर्यंत शिक्षण महात्मा गांधी विद्यालय करमाळा या ठिकाणी झालं. अकरावी बारावी उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण करून M S C B Ed अशा प्रकारे अभिमानास्पद असणारी पदविका साहेबांनी धारण केली. साहेबांनी प्राध्यापक पदी रुजू भगवान कॉलेज आष्टी या ठिकाणी एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णव मध्ये साहेब रुजू झाले. प्राध्यापक पदाचा राजीनामा दिला एकोणीसशे पंच्याण्णव साली आणि चोंडी विकास प्रकल्पाच्या सदस्यपदी एकोणीसशे पंच्याण्णव साली साहेबांची निवड झाली. साहेबांनी राजकारणामध्ये पहिल्यांदा प्रवेश केला. जवळा तालुका जामखेड पंचायत समिती गण निवडणूक लढवली एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये आणि या निवडणुकीमध्ये साहेबांना अपयश आलं. चोंडी ग्रामपंचायत निवडणूक लढवली दोन हजार साली आणि दोन हजार साली झाल्यानंतर चोंडी गावच्या सरपंचपदी साहेबांची निवड झाली. सन दोन हजार दोन साली जिल्हा परिषद जवळा गटातून साहेबांना उमेदवारी नाकारली गेली, परंतु तरीही खचेल ते राम शिंदे साहेब कसले. जून दोन हजार दोन मध्ये मार्केट कमिटी साहेबांनी लढवली आणि जामखेड मार्केट कमिटीमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल मतदारसंघातून साहेबांनी निवडणूक लढवली. अवघ्या एक मताने साहेबांना अपयश आलं, परंतु साहेबांनी तरीही हार मानली नाही. सन दोन हजार चार साली साहेबांची भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष युवा मोर्चा या ठिकाणी निवडणूक झाली. सन दोन हजार पाच साली पुनश्च साहेबांनी चोंडीत निवडणूक लढवली. सन दोन हजार सहा साली भारतीय जनता पार्टीच्या तालुकाध्यक्षपदी जामखेड तालुक्याच्या तालुकाध्यक्षपदी साहेबांची निवड झाली. सन दोन हजार सात साली पंचायत समिती जवळा गणातून सौभाग्यवती आशाताई राम शिंदे या विजयी झाल्या आणि त्यांची सभापती निवड झाली पदी निवड झाली. आणि तुमच्या आमच्यासाठी अभिमानाची बाब, तो क्षण आला सन दोन हजार नऊ साली कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून आमचे तुमचे साहेब विजयी झाले, ते पहिल्यांदा आमदार झाले. दोन हजार नऊ साली जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. मतांनी साहेबांना अपयश आले, परंतु मागे खचेल ते राम शिंदे साहेब कसले. आणि तुमच्या आमच्यासाठी पुन्हा एकदा अभिमानाची बाब आणि अभिमानाचा क्षण घेऊन आला दोन हजार चोवीस सालचा तो क्षण, ज्या क्षणी साहेबांची महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषद सभापती निवड झाली. एकंदरीत साहेबांचा जीवन प्रवास जर म्हणायचा झालं तर गुणवंत विद्यार्थ्याचे प्राध्यापक ते ज्ञानवंत आमदारांचे प्राचार्य हे तुमचे आमचे साहेब आहेत आणि त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
आणि यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या पोथरे नगरीमध्ये विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या काही मोजक्या समाज घटकांचा या ठिकाणी सन्मान करतो. प्रथमतः कृषीरत्न पुरस्कार प-, नाव पुकारले पटकन येते कारण वेळ कमी आपल्याकडे. भाऊसाहेब किसन झिंजाडे कृषीरत्न पुरस्कार, टाळ्या झाल्या पाहिजे. आकाश पोपट ठोंबरे शिक्षणरत्न पुरस्कार.
काय पोज आहे मग.
प्रमोद नामदेव झिंजाडे बाबा समाजसेवा रत्न पुरस्कार.
Live आहे का?
किशोर कुमार छगन शिंदे पत्रकारिता रत्न. सुधीर जयद्रथ झिंजाडे उद्योगरत्न, ज्यांच्या कवितेच्या माध्यमातून गावगाड्यातल्या प्रत्येक सामान्य माणसाची वाणी आपल्याला जाणवते अशा प्रकारचा अभिमानास्पद व्यक्तिमत्व हरिभाऊ माधव हिरडे साहित्य काव्यरत्न. सौभाग्यवती उषा विकास आढाव स्वावलंबी महिला रत्न, ज्यांचे गृहउद्योगाच्या माध्यमातून तयार झालेले पापड संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातात अशा प्रकारच्या अभिमानास्पद भगिनी उषा विकास आढाव. आणि राष्ट्रीय पातळीवर आमच्या फक्त पोथरे गावचं नाही तर करमाळा तालुक्याचं नाव विराजमान करणारे पैलवान गौतम सुरेश शिंदे क्रीडारत्न पुरस्कार. त्याचप्रमाणे इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी, परंतु ज्या विद्यार्थिनीनं आयामी परीक्षेमध्ये राज्यामध्ये पाचवा क्रमांक मिळवला ती राजनंदिनी गणेश माने तिला देखील या ठिकाणी आमंत्रित करतोय. तिला देखील भविष्यवेधी रत्न. गौतम सुरेश शिंदे क्रीडारत्न. तद्वतच अबॅकस कमला अबॅकसच्या माध्यमातून ग्रॅज्युएट समजदारांनी अत्यंत काठिण्य पातळीची परीक्षा पास झालेली सिद्धी गायकवाड तिचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. लहान मुलींना हो हो हे चालतं पुढे मोठ्या मुली.
हो. सिद्धी गायकवाड कमलाई अबॅकसच्या माध्यमातून गणितासारख्या काठिण्य पातळीचा विषय योग्य गतीनं आणि योग्य रीतीनं हाताळण्याची कला अवगत झालेले व्यक्तिमत्व सिद्धी गायकवाड. यानंतर मी आमंत्रित करतोय करमाळा तालुक्याचे आमदार आदरणीय नारायणआबा पाटील साहेब यांना, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय नारायणआबा पाटील साहेब.
शनी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पोथरे नगरीमध्ये आज आपल्या राज्याचे विधान परिषदेचे सभापती सन्माननीय रामजी रामजी शिंदे साहेब यांचा पोथरे गावाच्या वतीनं म्हणजे त्यांच्या आजोळाच्या वतीनं या ठिकाणी नागरी सत्कार आयोजित केलेला आहे. अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी सन्माननीय घुगे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तालुका भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय तुळके साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय मान्यवर, वेळेअभावी सर्वांची नावं घेणं उचित होणार नाही, कारण साहेबांना अनेक कार्यक्रम कर्जत तालुक्यामध्ये आहेत आणि आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा एका एक दोन ठिकाणी त्यांना जायचं आहे. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की ज्या टायमाला कुस्ती क्षेत्रामध्ये मी होतो त्या टायमाला प्रथमतः चाफळगावमध्ये साहेबांची माझी पहिल्यांदा ओळख झाली. त्या टायमाला साहेब नुकतेच चोंडीगावचे सरपंच झालेले होते आणि मग तिथून पुढं साहेबांबरोबर संबंध आले आणि अनेक वेळा यांना त्या कारणाने कामाच्या निमित्ताने साहेबांकडे जाण्याचा योग येत राहिला. खरं तर आपल्या समाजाच्या अहिल्याबाई हो होळकर यांच्या घराण्याशी त्यांचा संबंध आहे. आणि मग महाराष्ट्रातच नव्हे तर देशात सन्माननीय मोदी साहेबांपासून, शाह साहेबांपासून साहेबांवरती लक्ष वरच्या मंडळीचं आहे हे मी स्वतः अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्या समाजाला या महाराष्ट्रामध्ये निश्चित ऊर्जितावस्था साहेबांच्या माध्यमातून आल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली तर ती भावकी ठरणार नाही. मला या निमित्ताने एवढं सांगायचंय की पाठीमागच्या काळामध्ये आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून सुद्धा साहेबांनी मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना अतिशय मदत केली. ज्या ज्या ठिकाणी अडचण येईल त्या त्या ठिकाणी स्वतः फोन करून त्या ठिकाणी मदत करण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. म्हणजे आपल्या समाजातील समाज बांधवांना सुद्धा साहेबांचा मदतीचा हात कायमच राहिलेला आहे, पुढे सुद्धा राहणार आहे असं या ठिकाणी मला विश्वास आहे. आणि म्हणून मी अधिक बोलणार नाही, कारण मलाही साहेब इस्लामपूरला ज्या ठिकाणी कार्यक्रमासाठी जायचं आहे आणि म्हणून अधिक बोलणार नाही, परंतु आपल्या नेत्यावरती आपण सर्वांनी असंच प्रेम करत रा राहावं आणि प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस साहेबांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करचाल त्या त्या ठिकाणी मला बोलवण्याला विसरू नका असं या ठिकाणी आपल्याला आवर्जून विनंती करतो. आणि या ठिकाणी मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आदर सत्कार केला. सन्माननीय अंकुश शिंदे साहेबांची लय तळमळ असते गावाच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर त्यांना दम निघत नाही. त्यांना म्हणून त्यांना अनेक वेळा सांगितलं जरा थोडं दम काढा, तर ते म्हणतात आम्हाला पाण्याशिवाय दुसरं काहीच नको. पण भविष्य काळामध्ये निश्चित आपल्याला रिटेवाडीच्या माध्यमातून या भागाला पाणी द्यायची व्यवस्था सन्माननीय साहेबांच्या माध्यमातून, वरच्या नेते मंडळीच्या माध्यमातून आपण पूर्ण करून घेऊया अशी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. आणि साहेब मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे आपल्याला की <clears throat> Kukadi जी योजना आहे ते जवळजवळ करमाळा तालुक्यासाठी साडेपाच पावणे सहा टी एम सी पाणी करमाळा तालुक्याला आरक्षित आहे. परंतु कुकडीचं आणि करमाळा तालुक्याचं जर अंतर पाहिलं तर ते अंतर जवळजवळ अडीचशे किलोमीटर आहे, दोनशे एकोणपन्नास किलोमीटर आहे. आणि त्याच्यामुळं हे पाणी या करमाळा तालुक्याला मृगजळच मानलं गेलेलं आहे, कारण पाणी कधी येत नाही. पूर्वी कधीतरी कानोळा नदीवरनं पाणी मांगी तलावामध्ये यायचं, मांगी तलाव कसा तरी भरायचा, परंतु मांगी मा आपलं कर्जत ते मांगी तलावापर्यंत आता जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस बांधारे झालेले आहेत. आणि त्याच्यामुळं जरी पाणी वरून सोडलं गेलं तर हे सत्तावीस अठ्ठावीस बांधारे ज्यावेळेस भरतात आणि पाणी तलावामध्ये मांगी तलावामध्ये जेव्हा गुळवणी टाकतं त्या टायमाला आठ दिवस पाण्याचे संपलेले असतात. त्याच्यामुळं मांगी तलावामध्ये कुकडीचं पाणी यायचं स्रोत बंद झालेला आहे. आणि म्हणून आम्हाला आपल्याकडे एकच विनंती करायची की आमचं जे साडेपाच टी एम सी पाणी आम्हाला मिळतच नाही, परंतु जे शंभर सव्वाशे टी एम सी पाणी पावसाळ्याच्या काळात वाहून जातं त्यावेळेस आम्हाला उचल पाणी करून या भागासाठी जर दिलं तर या भागाचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी मला खात्री आहे आणि विश्वास आहे. आणि अशा या थोर कामासाठी तुमचा हातभार लावा लागावा आणि आमच्या तालुक्याला ऊर्जित अवस्था मिळवण्यासाठी तुमचंही श्रेय असावं अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी ग्रामस्थांनी माझा आदर सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल मनापासून आभार मानतो आणि अधिक न बोलता अधिक न वेळ घेता सन्माननीय साहेबांना बोलण्याची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यक्तित्वाला सात्विकतेची धार आहे, व्यासंगाला तात्विकतेची धार आहे. आज आपला सत्कार आहे साहेब, हा तर आमचाच बहुमान आहे, हा तर आमचाच बहुमान आहे. आता बोलण्यासाठी आमंत्रित करतोय. खर तर प्रत्येकाला ही उत्कंठा आहे की साहेब आपल्याशी काय संवाद साधणार, साहेब आमच्याशी काय बोलणार. होय, आता साहेब तुमच्यासाठी बोलायला येत आहेत. आमंत्रित करतोय महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती आदरणीय नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब.
पोथरे आणि निलज ग्रामपंचायत आणि ग्रामस्थाच्या वतीनं त्याचबरोबर मुख्याध्यापक आणि जिल्हा परिषद शाळा पोथरे यांच्या वतीनं सत्कार समारंभासाठी आयोजित उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार नारायणआबा पाटील, माझे सहकारी मित्र गणेश चिवटे, आपल्या गावचे सरपंच अंकुश शिंदे, शशिकांत पवार, संदीप शिंदे, राहुल सावंत, रामभाऊ ढाणे, नितीन झिंजाडे, डॉक्टर मुरुमकर, अंकुश ढवळे, हरिभाऊ झिंजाडे, आपल्या तालुक्याचे पोलीस निरीक्षक विनोद घुगे, गट विकास अधिकारी अमित कदम, बाळासाहेब कुंभार, हरीश कडूसर, उपस्थित असलेले प्रमोद झिंजाडे, उपस्थित असलेले सर्व मान्यवर. खरं तर या सत्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला अंकुश शिंदे सरपंच आपल्याने सांगितलं, विचारल्याबरोबर मी हो म्हणलं, विठ्ठल पण आलं होतं. त्यामुळं पोथऱ्याला सत्कार आहे म्हणल्यानंतर मामाच्या गावाला सत्कार आहे कोणाला नको आहे. आणि खरं तर आबा आता भाषण करायचं म्हणजे पोथऱ्यात भाषण करायची वेगळीच परिस्थिती आहे. आता हे शॉपिंग सेंटर झाले पण याच्या आतून शाळा होते आहे का नाही? आता आता दवाखाना झालाय. त्या शाळेत तीन वर्ष राहिलो आणि त्याच्यानंतर महात्मा गांधीला दोन वर्ष, त्यामुळे पाच वर्ष पोथऱ्यामध्ये राहून शिक्षण केलं. मी गणेश चिवटेला सांगत होतो की जोडलिंबाचा चढ काही चढत नव्हता, हातात सायकल घेऊन चढावं लागत होता आणि कॅकटाळात गेल्यावर भीती वाटायची. अशी सगळी हिताच्या सगळीच, मग ढेकळवाडी असेल, बाळवाडी असेल, आमच्या परिसरात तर अडचणच नव्हती. आणि सगळ्या जुन्या लहानपणीच्या आठवणी माझ्या आज तागायत पंचेचाळीस वर्षानंतर जशाच्या तशा लक्षात आहे. मी मामाच्या घरी नाश्ता करायला करमाळ्यात गेलो आजीनाथ मामाच्या, म्हणलं महात्मा गांधीला शिकायचो पण सगळं गारीगारीचं बिल आमचे विठ्ठल द्यायचे, असे विठ्ठल शिंदे होते आणि आम्ही क्लासमेट आहेत. आणि पोथऱ्यात आलो की काशीनाथ कडूचा भाचा, काशीनाथ कडूचा नातू, बाबा कडूचा भाचा. आणि करमाळ्याला जर गेलो आणि आडनाव शिंदे सांगितलं तर कुणी हटकायचं काम नव्हतं, कारण पोथऱ्याचा दरारा होता त्यावेळेस बी, आणि आडनाव शिंदे असल्यामुळे फायदा व्हायचा.
नारायण शिंदे, पर प्रभुशेठ शिंदे, त्यावेळेचे आबासाहेब झिंजाडे सरपंच होते वाटतं. त्याच्यानंतर आपले दुसरे दादा रामबाजी झिंजाडे. आणि त्यावेळेचा काळ अतिशय वेगळा होता. सगळे माणसं गावात राहत होते आणि इथे एक शाळा होती आणि तिकडे मारुतीच्या मंदिराच्या तिकडे एक शाळा होती. तिकडे चौथीपर्यंत होती, तिकडे पाचवी ते सातवी होती. सगळे लोक ओळखीचे, सगळे माणसं ओळखीचे आणि त्यामुळं मला पोत्र्याला यायला नक्कीच चांगलं वाटलं. आणि मामाच्या गावात सत्कार होत आहे. आमचे मामा बसलेत. खरं तर वास्तविक पाहता या गावात सगळं लहानपण गेलेलं आहे. मी गेल्या वेळेस देखील शनी मंदिराच्या विकासाच्या कामाच्या संदर्भामध्ये गावकऱ्यांनी भाचा जास्तच खोडकर असल्यामुळं माझ्याकडे काही कोणी आलं नाही आणि सगळ्या दुनियाभरची भांडणं मी करायचो गावात. त्यामुळे मी मंत्री झालो असं कुणाला वाटलंच नाही पोत्रेकराला. त्यामुळे मी आबा पर्यटन मंत्री असून सुद्धा शनी मंदिराचं काम माझ्याकडे कुणी घेऊन आलं नाही. मंत्रीपद झाल्यावर आलते आणि मंत्रीपद झाल्यावर आले. माझ्याकडे कोट्यवधी रुपयाचे अधिकार होते वाटण्याचे आणि तो सगळा निधी मी वाटत होतो. मला आताही शनी मंदिराकडे गेल्यानंतर त्याची आठवण झाली. आता आपण अलीकडून रस्ता गेलाय, अगोदर पलीकडून रस्ता होता आणि म्हणून आता वेळ गेली नाही, परत वेळ आली, काळजी करू नका. तेव्हा एका खात्याचा मंत्री होतो, आता अख्खे खात्याचे माणसं माझं ऐकतात आणि त्यामुळं अडचण नाही. शनी मंदिर पोथऱ्याची आणि सगळी ओळख आहे. साडेतीन पीठापैकी शक्तिपीठापैकी हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. त्या देवस्थानचा तीर्थस्थळाचा विकास झाला पाहिजे, त्या संदर्भामध्ये मी निश्चितपणे लक्ष घालीन. आणि पोथऱ्यातली माणसं सगळी आता कॅनलच्या कडेने राहायला गेलेत आणि अशी परिस्थिती असताना शेवटी माणसाला सुख आणि सुविधा आणि आपल्या शेतीच्या माध्यमातून उत्पन्न मिळालं पाहिजे आणि आपला चरितार्थ चालला पाहिजे, त्याच्यातून उत्पन्न मिळाले पाहिजे, पैसे मिळाले पाहिजे. आणि येण्या जाण्यामध्ये वेळ घालण्यापेक्षा पूर्वीच्या कालखंडामध्ये व्यवस्था नव्हत्या, आता मात्र सगळीकडे त्या व्यवस्था उपस्थित उपलब्ध झाल्यामुळं आपण शेतामध्ये राहत आहात. आणि सरपंचांनी सांगितलं तसं मांगीच्या तळ्यात पाणी आलं की खाली ऊस लावतात, परत मांगीच्या तळ्यात पाणी वरून नाही आलं की आपला ऊस जळून जातो. जशी तुमची परिस्थिती तशी आमची सुद्धा कर्जतची तशीच परिस्थिती आहे. त्यामुळे अडीचशे किलोमीटरवरून पाणी येतं आणि ते जर वरच्या भागामध्ये पाऊस पडला नाही तर सगळ्याच भागावरती अन्याय होतो आणि त्यात तर आपण तेल आहोत, त्याच्यामुळे तो अधिकचा तीव्रतेने आपल्याला जाणवतो. त्याच्यानंतर कर्जतचाच नंबर लागतो, त्यांना देखील हा प्रश्न भेडसावतो आणि जाणवतो. आणि म्हणून आबांनी सांगितल्याप्रमाणे एक उपसा सिंचन योजना झाली. आता ह्या दुसऱ्या उपसा सिंचनाचं प्रयोजन करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी जो प्रस्ताव ठेवला आहे, सरपंचांनी जी मागणी केली त्या संदर्भामध्ये यदा कदाचित कोणतीही अडचण आली तरी मी माझ्या दालनात मंत्र्यासहित बैठक बोलून त्याच्यामध्ये निर्देश देण्याचं काम निश्चित स्वरूपामध्ये करेल. आणि निश्चितच अशा एका चांगल्या प्रसंगामध्ये इथं येत असल्या कारणानं सगळ्याच गावातली माणसं ओळखीची आहेत. आपला भाचा बऱ्याच चांगल्या पदावर गेला. कधी निसंकोच मनामध्ये ठेवू नका, कधी केव्हाही कोणतं काम सांगा, अडचण नाही. आणि म्हणूनसाठी खरं तर वास्तविक पाहता पोथरे गाव हे माझ्या जीवनाला एक दिशा दाखवणारा, मी जर इकडे शिक्षण घेण्यासाठी आलोच नसतो तर माझं व्हिजन देखील, दृष्टिकोन देखील बदलला नसता. आणि नेमकं योग्य वेळेला मी दहावीला पुण्याला गेलो, नाहीतर विठ्ठल नववीला हिथंच आणि दहावी हिथंच केली असती तर मी तिकडे गेलोच नसतो. सागर टाकीज आणि योगेश टाकीज मध्ये ताड तास बुडवून पिक्चर बघायचो, अशी सगळी परिस्थिती होती. आणि मारुती आम्हाला जोडीदार होते आमचे दाजी, त्याच्यामुळे दुधाचा पगार आला की आमचा निमा तिकडेच जायचा. आता जास्तच ओळखी सांगितलं लोक तीच चर्चा करतील म्हणून महिना दोन महिने, त्याच्यामुळे जास्त चर्चा करायचं काही सांगत नाही. संगोबाच्या जत्राला गेल्यावर सुद्धा अतिशय लक्षात राहण्यासारखे प्रसंग आहेत. त्यामुळं खरं तर वास्तविक आता हा सत्कार नेहमी करता मला स्मरणात राहील, मला नेहमी करता ऊर्जा देईल. आणि म्हणून आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. माझा जो काही मामाच्या गावामध्ये मान सन्मान आणि यथोचित सत्कार झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं, मामाच्या गावकऱ्यांचं आणि सगळ्या माता भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि निश्चित स्वरूपामध्ये आपण जे कामं सांगाल ते कामं करण्याच्या दृष्टिकोनातून यथायोग्य मी प्रयत्नशील राहील, एवढा या निमित्ताने आपल्याला शब्द देतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सभापती महोदय.